छान ऑफर आम्ही या शोरूम च्या ओपनिंग उद्घाटन समारंभासोबत तुमच्यासाठी घेऊन आहोत आपल्या प्रजासत्ताक दिनानिमित्त लगेच विजिट करायचं आहे आपल्या फोन टू फोनच्या शो आणि आजच या ऑफरचा लाभ तुम्हाला सर्वांना घ्यायचा आहे आज आपण सव्वीस जानेवारी निमित्त अशी ऑफर ठेवलेली आहे आपण प्रत्येक कस्टमरला विंची ऑफर ठेवलेली आहे कुठल्याही कस्टमरने मोबाईल टीव्ही फ्रीज खरेदी केला आपल्या शॉप मधनं फोन टू फोन आणि सायड इलेक्ट्रॉनिक बद्दल तर आपण त्यांना आप कॅश कुपन देणार आहे त्या कुपन मध्ये आपल्याकडे तर आपण सायलेंट टूर जाण्याची संधी दिलेली आहे त्यानंतर त्रेचाळीस एलईडी हे ऑफर मध्ये दिलेली आहे त्यानंतर पाच हजाराचा कॅश रोख रक्कम ही अशी ऑफर ठेवलेली आहे त्यानंतर बर्ड ब्लूटूथ असे खूप सारे ऑफर ठेवलेला आहे तर माझी ग्राहकांना ही विनंती आहे या संधीचा सर्वांनी लवकरात लवकर लाभ घ्यावा अशी इच्छा ही ऑफर जी आहे सर ग्राहकांनी नॉर्मली कुठलीही वस्तू खरेदी केली तर आपण त्यांना क्रॅश कुपन करणार पाच हजार वर्षी कुठलीही वस्तू परचेस करा क्रॅश कुपन घ्या क्रॅश आणि विनो सर आपल्या या दुकानाचं कधी उद्घाटन झालेलं आहे आणि आपल्या दुकानात कोणत्या कोणत्या गोष्टी अव्हेलेबल सर आपल्या सव्वीस जानेवारी निमित्त शॉपचा समारंभ आहे आणि आपल्याकडे जर इलेक्ट्रॉनिक मध्ये टीव्ही आहे फ्रीज आहे एसी आहे నేవాల్ టోబల్ భటల్ తుమ్మ గ్రామ గ్రాహకాలు మా అవే మాజీ అరంగ దుకాన్ సాయిజ ఇట్రోని అండ్ ఫర్నిచర్ మేన రోడ్గ నియర్ బాయ్ शिवाजी महाराज स्मारक आपल्या कार्ड वगैरे ऑफर अशी बजेट मायनस करते आपण एक हजार ते दहा हजार पर्यंत गिराय कॅशबॅक देतोय आणि फाईन क्रेडिट कार्ड ऑफर अशी आहे पाच ते दहा टक्केपर्यंत आपण कॅशबॅक देतोय सर आपल्या दुकानात कोणत्या वस्तू सर आपल्या दुकानामध्ये सोनी सॅमसंग एलजी या मध्ये अव्हेलेबल आहे त्यानंतर मोबाईलमध्ये विवो आहे ओप्पो आहे मोटो आहे सर्व कंपनीचे मोबाईल अवेलेबल आहेत आजच्या घडीला ओके लोकांनी जर ऑनलाइन खरेदी करायची लोकांना तर मी लोकांना हे सांगा ऑनलाईन सध्या खूप सारे फ्रॉड होते तुम्ही डायरेक्टली न पाहता खाली फोटो बघून तुम्ही वीस आणि तीस हजार किंवा पन्नास हजार पर्यंत पैसे पे करताय तर हे करू नका दुकानामध्ये या वस्तूची खात्री करा लाईव्ह डेमो घ्या व्हिडिओ फोटोग्राफीची तुम्ही हे करा त्यानंतर मोबाईल परचेस करा आणि तुम्हाला ऑफलाइन मध्ये सर्व सहकार्य होत हे ऑनलाइन मध्ये होत नाही सर तर माझ्या ग्राहकांना ही विनंती आहे ऑफलाइन खरेदी करा आणि व्यापाऱ्यांना साजरे करतो ना की ऑनलाइन साजरा करतो हे माझ्या ग्राहकांना विनंती आहे का ऑफलाईन साजरे करा आणि सर्वांना आपल्या फॅमिलीला तुम्ही हे करा And press the bell icon. Never miss an update.